मी जरी आज इथे प्रतिनिधी म्हणून असलो तरी माझ्यासारखे हजारो शिक्षक आहेत की जे इनोव्हेटिव्ह मेथड्स स्कूलमध्ये यूज करून जिल्हा परिषद शाळा नुसत्या टिकवल्या नाही तर वाढवलेल्या आहेत. जर जिल्हा परिषद शाळा किंवा कुठल्याही शाळा टिकवायच्या असतील तर तुम्हाला वेगळी वाट शोधल्याशिवाय पर्याय नाही, मग ते माध्यम कोणतंही असो. आणि ते होण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट शासकीय धोरणासोबत एक शिक्षक म्हणून माझी एक वैयक्तिक जबाबदारी आहे की मी कुठल्या नवीन गोष्टी शिकतोय, त्याचा उपयोग मुलांना करून भविष्यात त्याला काही चांगला फायदा होईल का. आणि ती गोष्ट विद्यार्थ्यांनाच नव्हे तर पालकांना सुद्धा तुम्हाला समजावून सांगता आली पाहिजे की आम्ही ज्या पद्धतीने करतोय ती पद्धत तुमच्या मुलाला भविष्यामध्ये उत्तम यश देऊ शकते. आणि हे काम महाराष्ट्रभरात खूप चांगल्या पद्धतीने अनेक जिल्हा परिषदाच्या शाळांनी सुरू आहे. जरी हे चॅलेंज आहे डेफिनेटली, पण काय आहे, एक सुंदर वाक्य आहे, जो चीज आपको चॅलेंज करती है वही चीज आपको चेंज भी करती है. जी गोष्ट तुम्हाला चॅलेंज करते ती तुम्हाला बदल घडवण्यासाठी हा एक संधी असते.
प्रवृत्त करते.
मग आमच्याकडे चॅलेंज आहे कमी पटसंख्या, तर आम्ही तिथे इनोव्हेटिव्ह एक्सपेरिमेंट केले आणि मग ते चॅलेंज ऍक्सेप्ट केलं आणि मग आज आजूबाजूच्या गावची शहरामधून दोन गाड्या भरून विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये येतात.